राजस्थानमधील अलवरमध्ये पतीला धोका दिल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. एक व्यक्ती कावड यात्रेसाठी हरिद्वारला गेला होता. दरम्यान रस्त्यात असतानाच त्याच्या वडिलांचा फोन आला. त्यानंतर दिल्लीमध्ये आपल्या मित्राच्या घरी कावड घेऊन घरी परतला. घरी आल्यावर त्याला धक्काच बसला, कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsवर जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अलवर येथील रेणी क्षेत्रातील आहे. येथील एक व्यक्ती कावड घेऊन हरिद्वारला गेला होता. दरम्यान त्याची पत्नी आपल्या प्रियकरासोबत फरार झाली. पत्नी घरातून गायब झाल्याची माहिती मिळताच तो दिल्लीत आपल्या मित्राच्या घरी कावड घेऊन घरी परतला. घरी येऊन पाहिले तर पत्नी घरात कावड कार्यक्रम करण्यासाठी ठेवलेले दीड लाख रुपये हे घेऊन गेली. विवाहितेचा पती आपल्या मित्रासोबत कावड यात्रेसाठी हरिद्वारला गेला होता. घरात त्याचे दिव्यांग वडील, पत्नी आणि मुलगा होता. घरातून जाताना पतीने सांगितले की मी वडील व मुलाची काळजी घेऊ. मात्र पती घरातून बाहेर पडताच तिनेही प्रियकरासोबत पोबारा केला. गावात येताच पतीनं पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. तरुणानं सांगितलंय की महिला घरातून सोन्या चांदीचे दागिने व घरात ठेवलेले जवळपास दीड लाख रुपये आपल्यासोबत घेऊन गेली आहे. तरुणानं सांगितलंय की गावात कावड कार्यक्रमासाठी दीड लाख रुपये जमा केले होते. तरुणानं ते पैसे पत्नीकडे ठेवायला दिले होते. गावात जेव्हा कावड घेऊन सर्व लोक परत आले त्यानंतर एक कार्यक्रम आयोजित केला जाणार होता. त्यासाठी वर्गणी काढून पैसा जमा केले होते. याची माहिती सर्वत्र पसरल्यानंतर सोशल मीडियावर याची चर्चा सुरू झाली आहे. नेटिझन्सकडून सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या comment केल्या जात आहेत.